आज चिमणी पाडण्यात आलेली आहे काय प्रोसेस होतं किती दिवसाची पेंडिंग होती चिमणी काय ही अंतरिक्ष मल्टिकॉन्स प्रायव्हेट लिमिटेड ही आमची कंपनी असून या कंपनीच्या आवारामध्ये एक धोकादायक अवस्थेत उभी असलेली चिमणी जी पूर्वी लक्ष्मी नावाने प्रसिद्ध होती त्या चिमणीचं आज आम्हाला सोलापूर महानगरपालिकेने ती धोकादायक अवस्थेत असल्याकारणाने डिमॉलिश करण्याचे आदेश दिले होते कारण लगतच्या ग्राउंडवरती एक्झिबिशन ग्राउंड आहे आणि काही मोठमोठ्या सभा किंवा कार्यक्रमाचं आयोजन गेल्या काही दिवसांपासून शहरामध्ये एक सर्वात मोठं ग्राउंड उपलब्ध असल्याकारणाने या इथं करण्याचा प्रयत्न असायचा सर्वांचा तर त्या परिस्थितीमध्ये अशा धोकादायक अवस्थेतली चिमणी ठेवणं हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच धोकादायक होतं तसा रिपोर्ट देखील आम्ही पूर्वी दोन वर्षापूर्वी महानगरपालिका आयुक्तांना आय आय टीन्सकडून तयार केलेला रिपोर्ट सादर केला होता टेक्निकल रिपोर्ट सादर केला होता जो कॉर्पोरेशननी त्यांच्या टेक्निकली स्ट्रक्चरल ऑडिटर्सकडनं तो तपासून घेतला होता आणि त्यांचाही रिपोर्ट होता आणि त्याप्रमाणे त्यांनी गेल्या महिन्यामध्ये आम्हाला एक नोटीस दिली होती की ही धोकादायक असेल चिमणी त्वरित काढून घ्यावी म्हणून ती आम्ही आज रोजी सर्व टेक्निकल सुरक्षा वापरून ती आम्ही डिमॉलिश केलेली आहे काय काय वापरलं साधारण मॅक्झिमम आम्हाला दोन तासाचा वेळ लागला मुंबईतली एक अनुभवी टीम आम्ही इथं केली होती आणि त्या टीमने ते काम व्यवस्थितरित्या त्या एक्सकोवेटरच्या ह्याच्याप्रमाणे घेऊन डिमॉलिश केलेली आहे किती खर्च आला याची सर अजून तसा तो विषय कंपनीला ॲक्च्युली प्रायव्हेट बिलिंगमधला आहे कंपनीने काय ठरवलं मला माहीत नाही कंपनीने जे ठरवलं त्याप्रमाणे त्यांचं बिल पेड होऊन जाईल पण ज्या सुरक्षा घ्यायची होती ज्या उत्कृष्ट पद्धतीनं त्या कंपनीनं ते आज डिमॉलिश केलेलं आहे त्याच तोड नाही म्हणजे त्यांनी ज्या डिरेक्शन्स ठरवले होते त्या डिरेक्शन्सप्रमाणे पडायला पाहिजे होती अपेक्षित जसं होतं तशा पद्धतीनं बिलकुल दोन तासाच्या आतमध्ये ती व्यवस्थित डिमॉलिश झाली आहे काय किती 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 वर्ष कालावधी आयुष्य असेल तशी जो माहिती आमच्याकडे काही जास्त उपलब्ध नाही की कधीपासून पूर्वी कधी ही चिमणी बांधण्यात आली होती पण जी चिमणी ज्या पद्धतीनं होती आणि ज्या पद्धतीनं तीन डिग्रीनं त्या नॉर्थ सॉरी साऊथ वेस्ट साईडला झुकली होती ती आणि कधी आपण या भूकंपाच्या पट्ट्यामध्ये आप काही जर जो झाला असा तर तो न भूत न भविष्य ती असा अपघात घडलाचा असता गेल्या काही पंधरा दिवसापर्यंत आपण तशा गोष्टी घटना पाहतो आहे आणि मग एकमेकाला जबाबदार धरण्यामध्ये काहीच त्यात अर्थ नव्हता आणि ते करणं अत्यंत आवश्यक होतं आज अंत करणानं आम्ही ती आज डिमॉलिश केलेली आहे असं म्हणूया की आपल्या ह्या इथली शेवटची जी खून होती आज नाईला जाणं आणि अवस्थेत ती आम्हाला मिटवावी लागली कारण तशा अवस्थेमध्ये तिचं धोकादायक म्हणजे ठेवणं अत्यंत नागरिकाच्या दृष्टिकोनातनं धोकादायक होतं ओके धन्यवाद